सेलू तालुक्यातील वाकी येथील मागासवर्गीय समाजाच्या मशानभूमीच्या रस्त्याचा आणि मशानभूमीच्या शेडचा प्रश्न मागील अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. प्रशासनाबरोबर आजी माजी आमदार यांना अनेकदा अर्ज विनंत्या करण्यात आल्या, तरी देखील उभयताकडून आश्वासनापलीकडे काहीही पदरात पडले नाही. मागासवर्गीयांच्या मशानभूमीचे शेड आणि रस्त्याच्या या समस्येमुळे पावसाळ्यात समाजातील कोणी दगावले तर घर ते मशानभूमी या अर्धा किमीचे अंतर पार करण्यासाठी 1 ते 2 तास लागतात. असाच वाईट प्रसंग बुधवार 24 जुलै रोजी या मागासवर्गीय समाजातील लोकांना भोगावा लागला. शशिकला श्रीपती अवचार या 87 वर्षीय महिलेचे सकाळी 6 वाजता निधन झाले. त्यांच्यावर दुपारी 1 वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. आठवड्यापासून सेलूसह तालुक्यात सुरू असलेल्या भीत पावसामुळे मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर साधे चालता येत नाही, तेव्हा अंत्ययात्रा नेण्यासाठी अवचार कुटुंबियांना मोठी कसरत करावी लागली. वाकी येथे मागासवर्गीयांचे 25 घरे आहेत. सर्वच राजकीय आणि प्रशासन यांनी मशानभूमीचे शेड आणि रस्त्याच्या प्रश्नावर दुर्लक्ष करत असल्यामुळे शशिकला अवचार यांच्यावर घरापासून मशानभूमीपर्यंत अंत्यसंस्कार करण्यासाठी जाण्यास 2 तास लागले. मयत शशिकला अवचार यांच्या पश्चात 2 मुले, सुना, 2 मुली, जावई, नातू, नात असा परिवार आहे.